नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, संध्याकाळी <laughs> आरविशचा आवाज ऐकला का? बघा परत एकदा. नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तू काय घेऊन आला? दांडिया. अच्छा. तर आता 6:45 झाले आणि मला टिफिन बनवायचा आहे. पटापट वांग्याची भाजी, भात आणि चपात्या असं करेल मी. रात्रीच्या जेवणासाठी पण होईल. आणि हा आरविशचा तुम्हाला आवाज येत असेल, हा एक गप्प बसायला तयार नाहीये. हा आणि मिठू दोघं, मिठू या दोघांचा नुसतं गोंधळ चालू असतो घरामध्ये. मिठूला गप्प बाहेर बसवलं, म्हटलं आता शांत बस, नाही तर मारेल तुला. असं <laughs> मारणार तर नाही, पण असं बोलायला लागतं. ठीक आहे, तर चला, घरात मस्त देवीचे गाणे चालू आहेत, दाखवते तुम्हाला. बघा, आरू ढोल वाजव. एवढ्या मोठ्या मोठ्या काठ्यांनी. काय मग, टिका नाही लावला?
काय नाही, कामाची तयारी झाली आता माझी. आता कामासाठी निघेल आता 10 मिनिटात.
कुकर गरम आहे ना? राहू दे ना, गाणं खूप छान आहे, राहू दे. खूप भारी कवळी सगळी. काल लावलं होतं गाणं तिथं डीजेला, लय नाचायची इच्छा झाली पण तुम्हीच नव्हते. मग कधी खेळायचा गरबा?
जाऊ ना, उद्या परवा सुट्टी, मग 2 दिवसात कधी पण जाऊ आपण खेळायला.
परवा तर नाही जमणार आपल्याला, बघू.
चाल.
इकडे आहे मस्त वांग्याची भाजी. तर मंडळी, तुम्ही पाहिलं विशाल ऑफिसला गेले आणि त्यांचा टिफिन वगैरे दिला. आज त्यांचा ऑफिसला जाताना शूट नाही घेतलं, म्हटलं जाऊ दे जा तुम्ही, आज घाई घाई झाली होती थोडीशी, मग पटकन गेले ते कामाला. आणि म्हणाल तर मला आता बोलायचं आहे, तर तुम्हाला वाटत असेल की आरती काय नेहमी कमेंट्सवरती बोलत असते, पण मग ठीक आहे, आपलीच माणसं आहेत आणि आपले जे व्हिडिओ बघतात तर मग त्यांना काही प्रश्न पडत असतील तर ते उत्तर देणं आपलं कर्तव्य झालं मग आता. कारण तुम्ही लोक व्हिडिओ बघतात, तुम्ही लोक लाईक करतात, तुम्ही लोक शेअर करतात, तुम्ही सबस्क्राईब करतात. कोणताही व्लॉगर असो, तो काय स्वतःच्या हिमतीने पुढे जात नाही. म्हणजे हाय बघा, व्लॉग करण्यासाठी कष्ट लागतात, बरोबर आहे, मेहनत लागते, शूट घेण्यासाठी टाईम लागतो, एडिटिंगला 2-2 3-3 तास जातात अक्षरशः, 2 तास तर फिक्स असतात व्हिडिओसाठी.
तर हे सगळी मेहनत आहे की शूट करायची वगैरे सगळं, पण त्या मेहनतीला साथ तुमची येते, तेव्हा जाऊन मोठा व्लॉगर कोणीतरी बनतो. आणि त्याच्यानंतर अजून जे काही असतं ते प्रेक्षकांवरती असतं, म्हणजे जे व्ह्युअर्स असतं त्यांच्यावरती असतं. पेमेंट पण येतो, माणूस मोठं होतो, लाईक्स येतात, व्ह्यूज येतात, सबस्क्रायबर वाढतात, हे सगळं तुमच्यामुळे असतं. कारण आमची मेहनत किती असली तरी तुमची साथ नक्की लागते या गोष्टींसाठी असं. तर मग तुम्ही जर एखादा प्रश्न विचारतात तर मग त्याचं उत्तर देणं कसं आपलं जबाबदारी असते. मग ठीक आहे. आणि जे आपले नेहमीचे व्ह्युअर्स असतात, Aarvishचं काहीतरी चाललं आहे त्यामुळे बघते. आपले जे नेहमीचे व्ह्युअर्स असतात, जे मी आपल्याला कमेंट्स करत असतात, त्यांना जर आपल्याबद्दल काही प्रश्न पडला किंवा आपले जे न्यू सबस्क्रायबर असतात त्यांना जर काही प्रश्न पडला तर आपण त्याचं उत्तर हमखास दिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण जे आहे, जे आहोत ते तुमच्यामुळं आहोत, आमचं काही नाही असं. तर मग ठीक आहे, चला म्हटलं, त्या ताईंच्या कमेंट्स आली होती, त्याला उत्तर देते म्हटलं जरा. आणि जास्त काही अशी मोठी कमेंट्स नाही, छोटीच कमेंट्स आहे, स्वीट सिम्पल कमेंट आहे आणि छान आहे, मला पटलं. म्हणजे हा मुद्दा जर असेल तर मी बोलेल असं मी बघूया म्हटलं, बोलूया आपण ह्या विषयावरती थोडंसं. मला कमेंट्स होती की ताई तू बुद्धिस्ट आहे तर मग तू घट बस म्हणजे घटाची पूजा कशी करते आहे किंवा मग गणपती कसे करते आहे, सगळा प्रश्न पडतो. ऑफकोर्स मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. 14 एप्रिलचे शॉर्ट्स व्हिडिओ आपले जातात, 14 एप्रिलचे व्हिडिओ जातात, तेव्हा खूप सारे सबस्क्रायबर बाबा आपली मुलगी आहे, आपल्या समाजाची मुलगी आहे म्हणून पटकन सबस्क्राईब करतात, कमेंट्स करतात की नाही आरती खूप छान करते, आरती खूप चांगलं करते, आम्हाला खूप आवडलं. आणि असतात, तुम्हाला माहिती आहे बाहेरचं वातावरण तसं आहे, त्यामुळे तर मग आपल्या समाजाची मुलगी बघून पटकन लाईक करतात आणि त्यांना आवडतं की आपल्या समाजाची मुलगी पुढे जाते, आपल्या समाजाची गाणी वगैरे असं ऐकतात, सर्वांना आवडतं. आणि 14 एप्रिलचे व्हिडिओ पण आपले शूट झालेले आहे. आणि मग माझ्या व्हिडिओमध्ये जर देवाचं दिसलं तर शेवटी विचारणारच आहे आणि त्याचा मला काही राग नाही येत, मला काही वाईट वगैरे नाही वाटत त्या गोष्टीचं. ठीक आहे, विचारलं तर मी आन्सरेबल आहे या सगळ्या गोष्टींसाठी, तर मी बोलेल. तर ताईंची कमेंट होती की ताई तू बुद्धिस्ट आहे, मग हे सगळं कसं करते? तर बघा ताई, मी बुद्धिस्ट आहे, तर मी माहेरकडनं बुद्धिस्ट आहे. मी अगदी गर्वाने सांगते की हो, मी जय भीमवाली आहे आणि माझ्या माहेरकडनं जी फॅमिली आहे ती पूर्णपणे बुद्धिस्ट आहे. तर मी गर्वाने सांगते की हो, मी जय भीमवाले आहे, माझ्या माहेरकडनं मी बुद्धिस्ट आहे. पण सासरकडे म्हणजे विशाल जे आहेत ते हे नाही आहे, बुद्धिस्ट नाही आहेत, त्यामुळे त्यांची जी कास्ट आहे त्या कास्टच्या हिशोबाने आणि त्या सगळे त्यांच्याकडे हे पहिल्यापासून जवळजवळ गणपती करतात. 30 40, 40 नाही जास्त वर्ष झालेले आहेत, गणपती बसतो त्यांच्या घरात. आणि त्याच्यानंतर म्हणजे परंपरा आहे त्यांची आणि ते लोक सगळं देवधर्म पूजापाठ व्यवस्थित करतात. तर मग विशालच्या घरी करतात, जवळजवळ 30 वर्ष झाले त्यांच्या घरी गणपती वगैरे बसतो आणि विशाल देवाला खूप मानतात खरं तर.
ते म्हणजे त्यांनी माझ्या लग्नाच्या वेळेस मी लव्ह स्टोरीमध्ये सांगितलेले आहे की यांना महादेवांना अक्षरशः बोलले होते की मी तुझे उपवास करेल पण आमचं लग्न होऊ दे असं सगळं. आणि विशालची माझी भेट ही गणपतीच्या दिवशीच झालेली आहे. मला काही गोष्टी कळालेल्या आहेत त्या गणपतीची, यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती त्याच दिवशी कळालेल्या आहेत. आणि काही खूप आयुष्यामध्ये घडून गेल्यानंतर जेव्हा आपल्या आयुष्यात चांगलं होतं आणि सगळं व्यवस्थित होतं तेव्हा आपल्याला कुठे वाटतं नाही ही शक्ती कुठेतरी आहे बाबा. आणि कितीही म्हणजे आपण काहीही करो, जेव्हा आपण मंदिरात जातो, देवाच्या पुढे नतमस्तक होतो तेव्हा आपण सगळ्या गोष्टी विसरतो आणि आपल्याला बरं वाटतं, मनाला शांतता भेटते, आनंद होतो. काही मिनिटांसाठी तरी आपल्या आयुष्यात जे दुःख असतं सगळ्या गोष्टी विसरला जातो आपण. तर परमेश्वर तर बसलेलाच आहे, ज्यांनी सगळं म्हणजे बोलतात ना त्याच्याकडे जे जे ते आहे ती शक्ती आहे, पण ती प्रत्येकाला दिसत नाही. मी आता बघा माझी श्रद्धा आहे पण मी अंधश्रद्धेवरती बिलकुल विश्वास ठेवत नाही, पण माझी श्रद्धा आहे, आहे तर आहे. कारण आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी घडून गेल्यानंतर जेव्हा आपल्या आयुष्यात अचानक सगळ्या गोष्टी चांगल्या होतात ना तेव्हा मग समजायचं की नाही बाबा आहे ते असं म्हणून. तर मग हेच मला बोलायचं होतं की विशाल खूप देवाला मानतात, विशाल देवाची पूजा वगैरे सगळं करतात, पटकन देवाच्या नतमस्तक होतात पटकन. त्यामुळे मग विशालची श्रद्धा आहे आणि विशालला सगळ्या गोष्टी केलेल्या आवडतात. मग माझा नवरा ज्या गोष्टींमध्ये सुखी आहे, आनंदित आहे त्या गोष्टी मी करते. आणि हो, हे पण तेवढाच उत्साहाने विशाल 14 एप्रिलमध्ये पण असतात. 14 एप्रिल पण माझी भरपूर मोठ्या प्रमाणात साजरी होते. अक्षरशः नवीन कपडे घेण्यापासून जशी मी दिवाळी साजरी करते त्याच आणि मी 14 एप्रिल साजरी करते आणि हे माझं फिक्स आहे. म्हणजे मी जेवढं पूजापाठ वगैरे सगळं विशालसाठी करते तेवढंच विशाल माझ्यासाठी करतात. आणि आम्ही असं दोघांनी असं समजून समजून आमचं जे प्रेम आहे, आमचं जे नातं आहे ते अजून घट्ट झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाला समजून घेणं, एकमेकाचा विचार घेणं, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना काय आवडतं, मला काय आवडतं, मी कशात खुश आहे, ते कशात खुश आहे हे आम्ही बघतो आणि एकामेकाच्या खुशीसाठी आम्ही सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करतो. त्यामुळे प्लीज ताई म्हणजे असं तुम्ही गैरसमज नका करून घेऊ आणि मी आन्सरेबल आहे तुम्हाला आणि भरपूर जणांना पण आरती श्रद्धा, पण माझा अंधश्रद्धेवरती बिलकुल विश्वास नाही, माझा श्रद्धेवरती विश्वास आहे आणि श्रद्धा आहे. इकडे बघू शकता काय असं वाट लागली आहे घराची. ॲक्च्युली ही जी नवीन पक्कड घेतली आहे ही फिरली आणि जे दूध होतं 1 लिटर 2 लिटर दूध होतं, हे 2 लिटर दूध पूर्ण घरामध्ये सांडलं आहे. हे बघा गॅस वगैरे माझी सगळं आवरून झालं होतं, फक्त लादी पुसायची होती. आणि माझ्या पोटाला पण थोडंसं भाजलं आहे या दूध गरम. इथे मी अशी उभी होती ना, इथे उभी होती तर पोटाला गरम भाजलं आहे माझ्या थोडंसं, मी दूध सगळं सांडलं.
तर मंडळी, माझ्याकडनं नुकसान झालं एक, म्हणजे 2 लिटरचं दूध विशालने आणून ठेवलं होतं आणि गरम करायला ठेवलं होतं ते, तर गरम झालं आणि मी ना उचलायला गेली त्याला, उचलायला असं म्हणजे तर सांडस फिरली, सांडस फिरली, पूर्ण पातीला उलटं झालं. उलटं झालं तर नशीब इथे Aarvish खेळत नव्हता, नाही तर पूर्ण गरम उकळतं दूध त्याच्या अंगावर पण सांडलं असतं. माझ्या पोटाला थोडंसं एवढंसं भाजलं आहे, जास्त नाही, थोडंसं भाजलं आहे, पण हे असं समजत नाही आता. बघू, पूर्ण पूर्ण किचन ओट्यावर दूध झालं. इकडे Aarvishच्या बॉटल धुवायला ठेवल्या होत्या. हे बघा, एवढं दूध राहिलं, 2 लिटर दूध वाया गेलं, पण जाऊ द्या, दूध गेलं तर गेलं. तर म्हणजे तुम्ही पाहिलं दूध किती सांडलं ते, आणि माझ्या पोटाला थोडंसं भाजलं आहे, जास्त नाही, थोडंसं आहे. आणि नशीब की Aarvish तिथे खेळत नव्हता. जर Aarvish तिथे खेळत असता तर 100% आज काही ना काही वाढवा होता घरामध्ये. आणि म्हणजे नशीब ते मी तिथल्या तिथं तीच फिरली, म्हणजे मी उचलली ती लगेच फिरली. जर मी थोडीशी पुढे घेतली असती ना असं ठेवण्यासाठी, तर मग मी पूर्ण जळाली असती खाली, म्हणजे पूर्ण भाजली असती, कारण ते गरम उकळतं दूध होतं. आणि गॅस नुकतीच बंद केली आणि खाली काढून ठेवत होते म्हणजे शेगडीच्या, कारण मला म्हटलं Aarvishच्या दुधाच्या बॉटल ठेवायच्या होतं, म्हणजे त्या साईडला ठेवायच्या होत्या उकळण्यासाठी असं. तर पण थोडक्यात वाचली म्हणजे थोडक्यात नशीब माझा Aarvish तिथे खेळत नव्हता. मी या गोष्टीनं खूप म्हणजे मला काय सांगू, ते दूध पडलं ना, मला Aarvishचाच विचार आला पहिल्यांदा की Aarvish तिथे नशीब खेळत नव्हता म्हणून. आणि मी तर म्हणजे अजून थोडं जरी पुढे जरी ती म्हणजे अशी ती पकड होती ना, ती तशी थोडीशी पुढे घेतली असती मी पूर्ण जळाली असती. तरी पण मी अशी किचनला म्हणजे ना आपण उभं राहतो तर गाऊन आपण टच असतो किचन प्लॅटफॉर्मला, तर माझी ना थोडीशी गाऊन नशी म्हणजे गाऊन आहे कॉटनची होती, तर मला चटका लागला थोडासा पोटाला, जास्त नाही आहे थोडासा आहे. पण मी घाबरले खूप जास्त, खाली पण खूप दूध सांडलेलं आहे. आणि किचन पण आता तुम्हाला दाखवलं तर किचन आवरलं आहे सध्या, तुम्हाला दाखवते परत एकदा. किचन धुवून काढला मी स्वच्छ आणि आता लादी पुसून घेते, कारण खाली पूर्ण दूध दूधच झालं आहे सगळं. 2 लिटर दूध होतं, 2 लिटरचं म्हणतात अर्धा लिटर पण नसेल राहिलं. ठीक आहे, दूध गेलं जाऊ द्या, पण नशीब मला जास्त भाजलं नाही आहे, थोडंसं भाजले, खूप जास्त आग होते, पण ठीक आहे. म्हणजे जास्त काही न घडता आपल्या म्हणतात ना, जास्त काही न घडता थोडक्यात निघून गेलं संकट असं समजायचं. पण मग आज वाढवा झाला असतं काही ना काही. मला माझं काही नाही वाटत, मला माझ्या Aarvishची भीती वाटते, कारण तो खेळत असतो. मी खूप म्हणजे लहानपणापासून खूप ह्या सगळ्या गोष्टी जपलेल्या आहेत, त्यामुळे माझं ना पूर्ण अंग थरथरच कापायला लागलं. नशीब माझा Aarvish तिथे खाली खेळत नव्हता आणि तो तिथंच असतो किचनमध्ये माझ्या मागे पुढे.
असं. तर चला, बाकीचं लादी वगैरे पुसते आणि विशालला कॉल करते थोड्या वेळातच, कारण विशालचा टाईम झाला आता. विशाल लंचला म्हणजे सॉरी डिनरला येतील आणि तर मग बोलणं होईल त्यांचं आणि माझं. त्यांना सांगते असं असं झालं म्हणून, येताना दूध घेऊन या, कारण ते 3:30ला सुटतात आणि त्यांच्या ऑफिसच्या खाली दुधाच्या गाड्या असतात बघा, रात्रीचं दूध सप्लाय करतात, त्या गाड्या असतात. तर तिथे सकाळी सकाळी त्यांना दूध भेटतं. मग ते येताना परत दूध घेऊन येतील असं. कधी घरात जर दूध संपलं तर मी त्यांना सांगते की पहाटेचं दूध घेऊन ये म्हणून. मग त्यांना आता मेसेज नाही तर मग कॉलवरती बोलणं होईलच त्यांचं आणि माझं, तर येतीलच ते. ठीक आहे, चला लादी वगैरे तोपर्यंत आवरून घेते आणि झोपायची पण तयारी करायची. खूप थकल्यासारखं होतं आहे मला आता. माझं बाळ मोबाईल बघत होतं. बाबा thank you Ganpati Bappa Swami. खरंच स्वामी माझ्या घरात आहेत ना, खरंच त्यांचं लक्ष असतं आमच्याकडे असं मला वाटतंय. कारण खूप काही गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला एक दिवशी सांगेल डीपली की मला स्वामींचे अनुभव कसे येतात. पण असं आहे, संकटाच्या वेळी तेच उभं राहतात पाठीशी असं वाटतं मला. ठीक आहे, चला मग.